पण हे दोन्ही भाऊ मात्र एक दलिंदर तर दुसरा बिलंदर. एक इतका दलिंदर की हे खुर्चीवर बसले आणि महाराष्ट्रात काय अवघ्या जगामध्ये कोरोना आला, तर दुसरा खळखट्याकची भाषा करणारा बिलंदर. खरं तर नगरपालिका निवडणुका असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, त्यामध्ये विजय नोंदवून लाडक्या बहिणीसारख्या महिलांचं जीवनमान उंचावणाऱ्या योजना राबवून, कोस्टल रोड, अटल सेतू सारखे अत्यंत विजनरी प्रकल्प राबवून माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे धुरंदर ठरलेत. पण हे दोन्ही भाऊ मात्र एक दलिंदर तर दुसरा बिलंदर. एक इतका दलिंदर की हे खुर्चीवर बसले आणि महाराष्ट्रात काय अवघ्या जगामध्ये कोरोना आला, तर दुसरा खळखट्याकची भाषा करणारा बिलंदर. पण maharashtra आणि मुंबई आता या रहमान डकैत आणि नईम डकैतला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही आणि या दलिंदरांना आणि बिलंदरांना हद्दपार करून एकनाथ शिंदे साहेब आणि महायुतीच मुंबईत आणि महाराष्ट्रात धुरंदर ठरणार, यात काहीच शंका नाही.